नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेतच असणार आहे. तर आज मी खूप खुश आहे आणि अन्वी तर किती क्युटी पाय दिसायला लागले. आम्ही निघालेलो आहोत जत्रेला, तर खूप खुश होते मी. खूप दिवसांनी बाहेर जाणार होती. तर जत यलमा देवी क्षेत्र खूप मोठं मंदिर आहे देवीचं आणि खूप महिमा आहे त्या देवीचा. तर बघू शकता आम्ही फायनली जतला आलेलो आहोत जत्रेसाठी. तर असं वाटत होतं काय घेऊ आणि काय नाही, पण ह्याच्या आधी आमचं चाललं होतं पहिला दर्शन घ्यायचं, कारण की खूप गर्दी होती आणि खूप लांबून लांबून लोकं आले होते. म्हणजे मुंबई, हैदराबाद, कर्नाटका फुल सगळं भरलेलं होतं. आणि जत्रा तर बापरे, काय घेऊ आणि काय नाही असं झालं होतं मला. पण आहोंचं चालू होतं व्हिडिओ शूट करायचं आणि मी पुढे चालली होती, कारण की मला पहिला देवीचं दर्शन घ्यायचं होतं. तर बघा त्यांनी कसं तोंडाला बांधलेलं आहे, खूप छान वाटत होतं. फक्त मी आरवला मिस करत होती माझ्या मुलाला, कारण की तो स्कूलला गेला होता म्हणून. पण ठीक आहे. बघू शकता खूप आजी आजोबा, खूप वयस्कर लोक सगळे आले होते. खूप देवीची महिमा आहे या. तर म्हणतात की तुळजापूरची आई आपली अंबाबाई आहे, तिचंच रूप आहे आई यल्लमा देवी. तर कर्नाटकातली आपली ही देवी आहे जतची. तर असं म्हणतात ओल्या झाडाला आग लावणारी ही देवी आहे. खूप महिमा आहे या देवीचा, खूप भक्ती करतात तिची पण. तर बघू शकता मी तोंडाला गंध लावलेला आहे, मी ते तुम्हाला दाखवू शकली नाही. तर पाया वगैरे पडताना तर आम्ही बाहेरूनच नमस्कार केला. तर देवदर्शन छान झालं माझं. त्याच्यानंतर मला इथं भांड्याचा स्टॉल दिसला, तर मी मस्तपैकी डबे डबे घ्यावं म्हणत होते, काहीतरी साखर चहा पावडर वगैरे ठेवायला येते. पण आहोंचं म्हणणं होतं कशाला घ्यायला लागली, काय ना काय प्लास्टिकच गोळा करायला आली का, तर असं चाललं होतं त्यांचं. तर मला काय घेऊच दिलं नाही त्यांनी. मग इथं भूक लय लागली, तर मी एकदम इन शॉर्टमध्ये बनवत आहे हा व्हिडिओ, जास्त लॉंग नाही बनवत आहे. तर इथं अन्वी खायला लागलेली मंचुरियन, तर लय भारी लागत होतं मंचुरियन. तर थोडंसं आम्ही खाल्लं, जास्त नाही, कारण की बाहेरचं पण जास्त खायला मन नाही होत. तर बघा इथं काय काय घरात काय पाहिजे काय नाही सगळं मी घेतलं थोडं थोडं. मी घरी गेल्यावर दाखवेलच तुम्हाला मी काय घेतले आणि काय नाही. तर अन्वीची चालली होती हो का, इथं मी तुम्हाला नंतर दाखवले. गॉगल घेतला इथूनच अन्वीसाठी. आणि मग फायनली आम्ही खेळायला आलो. <laughs> म्हणजे इथं मेला भरला होता, तर खूप चांगली जत्रेला आलो आणि आपण एन्जॉय केलं नाही असं व्हायला नको. त्याच्यासाठी आम्ही दोघी मस्त मायालेकी बसलो होतो. आणि हे लय गोल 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 फिरत होतं बरं का, पुढे तुम्हाला दाखवेलच मी. आणि अन्वीला मी घेऊन बसली, पण मला भीती वाटत होती, कारण की तिला चक्कर यायला लागली होती आणि ती सारखी मला म्हणत होती मम्मी चक्कर येते चक्कर येते, पण मलाच काही कळेना, मी घाबरले होते.
तर किती फास्ट आणि गोल गोल फिरत होतं का नाही ते. तर आहोंनी बाहेरून शूट केलं होतं, मला माहीत नाही, नंतर त्यांनी सांगितलं की मी शूट केलं होतं बाहेर म्हणून. तर हे लयच भारी, लय मजा येत होती. खूप दिवसांनी बाहेर पडल्यावर मी खूप एन्जॉय केला. फक्त अन्वी जरा नर्वस होती, मला भीती वाटायला लागली होती तिची. ठीक आहे, पण तिने पण फुल एन्जॉय केला. तर थोडंसं क्लिप मी पण घेतलं होतं आतून, जमेल तसं, कारण की माझ्यासोबत माझं बाळ होतं, मग बाळाची सेफ्टी पहिला जास्त महत्त्वाची होती, म्हणून थोडंफार मी पण घेतलं होतं क्लिप. खूप एन्जॉय केलं, खूप लाईफमध्ये फर्स्ट टाईम इतकं एन्जॉय मी केलं होतं. तर आम्ही खूप मजा केली. आई यल्लमा देवींनी खरंच आम्हाला भरभरून म्हणतात ना सुख दिल्यासारखं दिलं. एका दिवसात मी खूप खुश झाले आज. तर ह्यांनी गरम गरम जलेबी आणली. फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. एकदम शॉर्टमध्ये मी दाखवलं. तर मी देवावरून येताना काय काय आणलेलं आहे तुम्हाला पहिल्यांदा दाखवते मी. आणि माझा अवतार तर तुम्ही बघू शकता कसा झालेला आहे. तर मी गंध वगैरे लावलं होतं, तर मी ते दाखवू शकली नाही. तर हे बघा, मी नेल पेंट आणले, ब्ल्यू कलर माझा फेवरेट. आणि हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं होतं. आणि आपलं काहीतरी पिन वगैरे म्हणतात ना, चावी वगैरे अडकवण्यासाठी मी आणलं होतं. काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी ठेवायला पण येत होत्या, चावी पिशवी वगैरे काहीतरी अडकवायला येत होतं, इथं तिथं पडलं जातं. आणि मग हे दोन <laughs> बेलन आणले होते, कारण की आता लवकरच उन्हाळा आणि म्हणजे उन्हाळा आणि मग पापड लाटायचं चालू. मग पापडाच मला लाटायला काही नव्हतं आमच्या घरी.
तर पापड लाटायला काय नव्हतं म्हणून बेलन आणले दोन. तर आणि हा ब्रश आणला बघा चपातीला तेल लावायला. तर उलथन्यानं तेल लावण्यापेक्षा ब्रशने लावलेलं बरं पडतं म्हणून आणलं. दोन माझे फेवरेट नेल पेंट आणले मी. आणि बघा अन्वीला हेअरबँड आणले. तर हा कलर लईच भारी दिसत होता, तिला खूप छान वाटत होतं घातल्यावर. असे भरपूर हेअरबँड आहेत तिच्याकडे खड्याचे, पण असला नव्हता म्हणून मी असला आणला. माझी चंद्रकोर टिकली आणि ह्यांना मोबाईलचा कवर पण आणला, पण मी तो नाही दाखवला. तर आरो बाळ माझा बघा सारखं लागलं होतं खेळायला, तर तो आला नाही, पण ठीक आहे, समजून घेतलं त्याने मला. तर फायनली चला माझा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर आमच्या सासूबाईंसोबतच हा व्हिडिओचा एंड होत आहे. Bye bye, Shri Swami Samarth.